निर्णयाचे आम्ही स्वागत करतो. आम्ही कधीही निवडणूक लढायला तयार आहोत. शिवसेनेचे आमदार Arjun khotkar यांची प्रतिक्रिया. पुढील 4 महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या. सुप्रीम कोर्टाचे मोठे आदेश. उर्वरित वादाचे मुद्दे टाळून ठराविक वेळेतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, असे स्पष्ट निर्देश आज सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला दिले आहेत. सुप्रीम कोर्टानं दिलेल्या या निर्णयाचा आज दिनांक 6 मंगळवार रोजी दुपारी 3 वाजता जालन्यातले शिवसेनेचे आमदार Arjun khotkar यांनी स्वागत केलंय. आम्ही कधीही निवडणुकीला तयार आहोत, असा दावाही खोतकरांनी केलाय. सप्टेंबर पूर्वी निवडणुकांचा कार्यक्रम पूर्ण करा, सुप्रीम कोर्टाचे आदेश. पुढील 4 आठवड्यात निवडणुकीची अधिसूचना जारी करा. राज्यातील प्रशासक नियुक्त असलेले महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत यांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग आता मोकळा झालाय, यातून असा स्पष्ट होतोय.
सुप्रीम कोर्टाने स्वराज्य संस्थेचा निकाल दिलेला आहे, त्यावर आपली काय प्रतिक्रिया?
नाही, माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं मी स्वागत करतो. गेल्या अनेक वर्षापासून ह्या निवडणुका प्रलंबित होत्या. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळं या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. या निवडणुकीचं किंवा निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो आणि आम्ही कधीही तयार आहेत निवडणूक लढवायला. ओके, चला हे लावू दे.